दर्शकांनो नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं आपण बघतो आहे की खूपच कमी वयामध्ये आपल्या हाडांची ठिसूळता होणे किंवा मग लवकरच कमरेमध्ये दुखणे, मान दुखणे यासारखे भयंकर आजार आपल्याला बघायला मिळत आहेत. पण त्याला कारण काय असू शकतं, त्याच्यावरती उपचार म्हणून आपण काय करायला पाहिजे आणि जे काही अपघात आता घडतायत त्याला आळा घालण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा मग त्याचं कारण काय असू शकतं, ही सगळी विचारणा आज आपण करणार आहोत. ते म्हणजे मी आज आलेली आहे श्री हॉस्पिटल मेहकर येथे. श्री हॉस्पिटल मेहकरचे संचालक डॉक्टर सुधीर पाखरे सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत आणि काही चर्चा आज आपण त्यांच्याशी करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
जीएम न्यूज मध्ये तुम्हाला तुमचं खूप खूप स्वागत आहे सर.
धन्यवाद.
मला सांगाल, आता जवळपास चौदा वर्ष झाली आहेत हॉस्पिटलला आणि या चौदा वर्षांचा जो काळ गेलेला आहे मेहकर वासियांच्या सेवेमध्ये, हा काळ कसा गेलेला आहे आणि हॉस्पिटलची सुरुवात प्रामुख्याने कशी झाली होती काय?
हो. सर्वप्रथम तर मी माझ्या दर्शकांचे आणि मेहकरच्या परिसरातले असलेल्या जनतेचे आभार मानतो.
अ, गेल्या चौदा वर्षापासून मी इथं अस्थिरोग तज्ज्ञ, ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम करतोय आणि अ, माझ्या कामालाच बाजूच्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी जी भरभरून साथ दिलेली आहे आणि एक मला माझं कौशल्य दाखवण्याचं जे अ, संधी मिळाली त्याच्याबद्दल मी जनतेचे आणि इथल्या रुग्णाचे सोबतच अ, शुभेच्छुकांचे आभार मानतो. हॉस्पिटलची सुरुवात अशी झाली की आठ नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये मी मेहकर या शहरामध्ये माझं अ, स्वतःचं अस्थिरोग तज्ज्ञ हॉस्पिटल चालू अस्थिरोग हॉस्पिटल चालू केलेलं आहे.
हम्म.
त्याआधी मी जी एम सी अकोला, शासकीय व- वैद्यकीय महाविद्यालय अकोला इथे हाऊस ऑफिसर म्हणून कार्यरत होतो. मी अकरा महिन्यासाठी बॉन्डेड कॅन्डिडेट होतो.
बर.
त्यानंतर मी इथं मेहकरच्या सेवे मेहकरमध्ये हॉस्पिटल चालू केले आणि आज आता पंधरा वर्ष चालू आहे हॉस्पिटलच्या सेवेमध्ये.
नक्कीच. आणि हा जो प्रवास आहे खूप सुंदर रीतीने पार पडलेला आहे आणि भरभरून लोकांची साथ, जनतेची साथ तुम्हाला मिळाली असं तुम्ही सांगितलंय. मला सांगाल आता श्री हॉस्पिटल इथे काय ट्रीटमेंट करीत आहात, ऑर्थोशी रिलेटेड, अस्थिरोगाशी रिलेटेड कुठले कुठले आजार आपण दूर करता, ट्रीटमेंट करता?
अ, सर्वप्रथम तर Shri hospital accident and trauma care centre या नावाहूनच सर्व काही आपल्याला क्लिअर होतं की मोस्टली आपल्याकडे येणारे सर्व पेशंट अपघाताचे, ते ऍक्सिडेंट असो, कुठून पडलेले असो किंवा कुठल्या अपघात अ, शेतातले किंवा विहिरीतले किंवा असे झालेले अपघाताचे पेशंट आपल्याकडे येत असतात.
हम्म. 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 हम्म.
सोबतच मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघ्याचे त्रास असलेले, स्लिप डिस्क, सियाटिका असे जे आजार आहेत, मानेचे अ, आजार, हातात मुंग्या येणे असे जे आता नवीन प्रकारचे आजार आहेत, ह्या आपल्याकडे आपण त्याची ट्रीटमेंट करतोय.
हम्म. हम्म.
अ, आणि अ, मैदानी खेळ असो किंवा याच्यामध्ये ज्या झालेल्या इंजुरीज असो, स्पोर्ट इंजुरीज वगैरे म्हणतो आपण, त्याची सुद्धा आपण ट्रीटमेंट इथं करतोय.
हम्म. सर, आता जे काही आजार तुम्ही सांगितलेले आहेत त्यासाठी लागणाऱ्या भरपूर काही मशिनरी असतात. आता ऍडव्हान्स जे काही गोष्टी आलेल्या आहेत त्या कुठल्या आपल्या इथे अवेलेबल आहेत आणि सुविधा आपण काय काय लोकांना देत आहात?
अ, आपण आज आजपर्यंत सर्व आधुनिक असलेल्या सुविधा इथं उपलब्ध केलेल्या आहेत.
हम्म.
अ, म्हणजे सुरुवात तर ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटची तर एक्सरे पासून होते.
हम्म.
तर आपल्याकडं ॲलेंजर नावाच्या कंपनीचे अत्याधुनिक मशीन्स अवेलेबल आहे.
बरं.
सोबतच फ्युजी नावाच्या फिल्मच्या फ्युजी फिल्म नावाचे सी आर अवेलेबल आहेत.
हम्म.
गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला हे दोन्ही अवेलेबल आहेत. सोबत सियाम नावाचा एक जे मशीन आहे जे ऑपरेशन दरम्यान आपल्याला यूज होतो, त्याचा उपयोग होतो, ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. हम्म.
आणि आधुनिकरित्या असलेलं ऑपरेशन थिएटर आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म.
आणि त्या त्याद्वारेच आपल्याला लागलेल्या ज्या गोष्टी म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन जे आहे ते आपल्याकडं हॉस्पिटलला सर्व अवेलेबिलिटी आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण अशी भासत नाहीये ट्रीटमेंट करण्यामध्ये.
हम्म. सर, आता आपण बघतो आहे की मी सुरुवातीला जे बोलली की फार कमी वयामध्ये आपल्याला हाजा हाडांची ठिसूळता होणे किंवा मानेमध्ये दुखणे, कमरेमध्ये दुखणे या सगळ्या आजारांवरती आपण बघतो आहोत की लोकांना सामना करावा लागतोय. तर हे का बरं आपल्याला बघायला मिळतंय? का बरं कमी वयामध्ये सगळे आजार आपल्याला झालेले आहेत की आपण स्वतः करून घेतलेले आहेत?
बरोबर, आपण विचारलेला हा प्रश्न निश्चितच फार महत्वाचा आहे. दिवसेंदिवस बघतोय आपण फार कमी वयामध्ये लोकांना मानेचे दुखणे, कमरेचे आजार असे चालू झालेले आहेत. त्याच्यात सर्वात महत्वाचा एक भाग झाला की आपली जीवनशैली. प्रत्येक व्यक्तीला कामाचा स्ट्रेस म्हणजे थोडक्यात त्याला वेळेपेक्षा जास्त काम करणे, थोडक्यात तो म्हणजे टीचिंग क्षेत्रातला असेल तर मान खाली घालून बरेच वेळ लिहिणे वाचणे, विद्यार्थ्यांना बरेच वेळ लिहिण्याचा वाचण्याचा कॉम्पिटिशन असल्यामुळे तासन तास अभ्यास करणे, सोबतच काही टेलरिंग व्यवसाय असलेले लोक की मान खाली घालून बरेच काम करतात.
हम्म. हम्म. बैठकी जीवनशैली आहे.
आणि सोबतच एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मोबाईल युजर, की जे तासन तास मोबाईलवर मोबाईलवर असतात, मोबाईलवर काम करतायत, तर याच्यामुळे सारखी आपली मानेची जी दिशा आहे खालच्या बाजूने राहते आणि अशी खालच्या बाजूने राहिल्यानंतर किंवा आपण फार मोठ्या प्रमाणात जर लोडचा वापर केला किंवा मानेखाली पिलो घेतले गेली तर मानेच्या आजाराचा दुखणे चालू होतात.
येस. हम्म. हम्म.
तर एक जीवनशैली एक फार एक महत्वाचा भाग आहे. त्यामुळे आपण जेही काही काम करत असेल ना, प्रोफेशनल्स काम करत आहे, म्हणजे ते डॉक्टर असो, इंजिनियर असो, शिक्षक असो, ऑफिस वर्क करणारे लोक असो, तर आपली लिहिण्याची वाचण्याची ही पोझिशन बरोबर आहे का हे महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. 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 बरोबर.
कुठे आपल्याला त्याच्या बाबतीत म्हणजे पुस्तकाला, लॅपटॉपला, कम्प्युटरच्या कीपॅडला काही अँगल द्यायचा आहे का, त्याचे सुद्धा आपल्याला एक महत्वाचा त्या बाबतीत म्हणजे जागरूकपणे होऊन आपण त्याचा वापर केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
यानंतर तासन तास मोबाईल जर वापरणार असेल त्यांना थोडा प्रमाणात आपल्या मोबाईलला मधात मधात ब्रेक देऊन वापरायला पाहिजे.
ही तर सर्वात महत्वाची गोष्ट आहे सर. आजकाल मोबाईल फोन शिवाय काहीच होत नाही.
महत्वाची गोष्ट आहे. नक्कीच नक्कीच. मोबाईल फोन हा तर जीवनातला अत्यावश्यक घटक झाला, पण तो वापरताना आपण काही ज्या प्रिकॉशन्स घेतल्या तर हे आजार आपल्याला निश्चितपणे टाळता येईल.
घटक झालेला आहे. हम्म, हम्म. नक्कीच. आता आपण जे बघतोय की घरामध्ये पण भरपूर लोक राहून आळशी झालेलो आहेत, आपण घराबाहेर निघतच नाही आहोत आणि त्यामुळे सूर्यप्रकाश मला वाटते मिळत नाही, त्याच्यामुळे काय परिणाम होतोय?
बिलकुल बिलकुल. हो, आता तर आपण बघितलं की आज चे विद्यार्थी आहे यांना म्हणजे मैदानी खेळ वगैरे थोडे कमी प्रमाणात झाले, सोबतच ते घरात राहतात, म्हणजे जास्त वेळ घरात घालतात, उन्हाचा संपर्क कमी होतो.
हम्म. हम्म.
जोपर्यंत आपल्या शरीरावर उन्हाचा ऊन पडत नाही, कोवळे ऊन पडत नाही, तोपर्यंत व्हिटॅमिन डी सिंथेसिस आपल्या शरीरामध्ये कमी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
व्हिटॅमिन डी सिंथेसिस कमी झालं तर निश्चितच कॅल् खाल्लेल्या पदार्थातलं कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन आपल्या इंटेस्टाईन मधून होणारं ॲब्सॉर्प्शन हे कमी होते. हे ॲब्सॉर्प्शन कमी झालं तर हाडाची घनता म्हणजे ठिसूळपणा कमी होतो.
हम्म.
ठिसूळपणा कमी झाला तर लवकर मान दुखणे, पाठ दुखणे, अवेळी छाती दुखणे, सोबतच फ्रॅक्चर होण्याची रिस्क वाढलेली राहते. हे हाडाच्या संदर्भातले सर्व आजार लागतात त्याच्या.
नक्की सर. आता बरेच वेळेस आपण बघतोय की आता सिझेरियन होताना दिसते ना, सिझेरियन झाल्यानंतर कमरेमध्ये दुखण्याचा त्रास महिलांना जास्त जाणवतो, तर या आजारांवरती पण आपण ट्रीटमेंट करता?
हो, नाही, ह्या कमरे सिझेरियन झाल्यानंतर होणारे जे कमरेचे आजार आहेत, असं प्रत्येकच स्त्रियांना सिझेरियन झाल्यानंतर कमरेचा आजार होतो असं नाही, पण काही महिलांना जे आजार झाले तर त्याची सुद्धा ट्रीटमेंट आपण करतोय.
बर.
त्याच्यासाठी काही कोर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज, कमरेच्या मणक्याच्या एक्सरसाइजेस आहेत किंवा बॅक एक्सटेन्शन एक्सरसाइजेस ते आपण शिकवतो. सोबतच त्या आवश्यक असलेले कॅल्शियम्स, त्यानंतर असलेले विटॅमिन्स आपण त्यांना ट्रीटमेंटद्वारे दिल्यानंतर हे आजार निश्चित बरे होऊ शकतात.
बरं. बिलकुल. एक महिलांच्या बाबतीत आणखीन एक प्रश्न विचारायचा, तो म्हणजे बऱ्याच महिलांना सवय आहे की उपवास करण्याची. आता पहिल्याच्या तुलनेमध्ये आज कमी झालंय ते, पण तरीही काही महिला फास्ट करण्यावरती जास्त विश्वास ठेवतात किंवा मग उपवास जास्त करतात. तर उपवास केल्याने काय परिणाम होऊ शकतात? त्यांनी पण हाडांची ठिसूळता होत आहे?
नाही, आता उपवास करणे हा तर एक म्हणजे खरं तर उपवास करणे याच्यासाठी आपल्या पचन पचन यंत्रणेला काही वेळापुरता आराम देण्यासाठी ती आवश्यक असलेली गोष्ट आहे.
बर बर.
तर त्याच्यातूनच आपल्याला उपवास आणि ते त्याच्यानंतर मग रिलिजियस गोष्टी की आपल्याला या देवाचा उपवास ते आपल्या आपल्या सांप्रदायिकतेप्रमाणे किंवा धार्मिकतेप्रमाणे अवलंबून आहे.
हम्म हम्म.
पण उपवास एक दिवसाचा किंवा काही वेळेचा असेल तर त्यांना काही फारसा फरक पडत नाही.
हम्म
पण सारखे आठ आठ नऊ नऊ दिवस उपवास करणे किंवा आवश्यक न असलेले जे विटॅमिन्स, मिनरल्स, मायक्रोन्युट्रियंट्स हे जर आपल्याला मिळाले नाही तर निश्चितच याचा शरीरावर परिणाम होऊ शकतो.
हम्म. बिलकुल.
तरी सांगताना असं सांगायचं की मला उपवास कर करण्यासाठी पचन शक्ती पचन यंत्रणेला काही वेळ आराम द्या, पण असा खूप लॉंग ड्युरेशन पर्यंत आपल्याला तसं बंद करता येणार नाही त्यांना.
हम्म हम्म. तर सरांनी सांगितलंय की ज्या महिला खूप जास्त उपवास करतात किंवा दिवसातून जे काही आठवडे आठवड्यातले दिवस असतात त्या आठवड्याच्या एक एक दोन दोन दिवस आज जर तुम्ही उपवास करत असाल तर ते सरासरी चुकीचं आहे, त्याचे गंभीर परिणाम तुम्हाला समोर जाऊन बघावे लागतील. सर, आता स्त्रियांच्या बाबतीत आणखीन एक प्रश्न विचारायचा, तो म्हणजे स्त्रियांची काही पर्टिक्युलर एज झाल्यानंतर पाळी थांबते किंवा पाळी जाते, त्यानंतर मग पुन्हा मग त्यांच्या सोबत दुखणे सुरू होऊन जातं, कमरेचे दुखणे किंवा पायांचे गुडघ्यांचे दुखणे, तर मग त्याला काय आपण करायला पाहिजे?
बरोबर. हा हा आपण विचारलेला प्रश्न फार महत्वाचा आहे. सुमार जवळ चाळीस ते पंचेचाळीस हा जो वयोगट आहे स्त्रियांमध्ये, इथं एक पाळी थांबणे म्हणजे एक मेनोपॉज येण्याचा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
तर या पिरियडला पेरीमेनोपॉझल पिरियड म्हणतात.
हम्म.
किंवा त्या ह्या ज्या दरम्यान आहे शरीरामधले हार्मोन्स इम्बॅलन्स होते, म्हणजे थोडक्यात इस्ट्रोजन नावाचं हार्मोन्स जे आहे हे फार कमी प्र म्हणजे कमी होते किंवा त्याची इरेग्युलरिटी होते.
हम्म. हम्म.
हे रेग्युलर झाल्यानंतर हाडांची ठिसूळपणा, चिडचिडेपणा किंवा स्त्रियांमध्ये गरम होण्याची उष्णपणा जाणवणे, ह्या सगळे असे लक्षणं दिसायला लागतात.
हम्म. हम्म.
तर याच्यासाठी त्या दरम्यान आपल्याला काही ट्रीटमेंटची आवश्यकता असते. थोडक्यातच काही विटॅमिन्स राहते, ते विटॅमिन डी राहणार, विटॅमिन ई राहणार, कॅल्शियम्स राहणार, झिंक, बोरॉन, सिलेनियम असे जे घटक आहेत ते मायक्रोन्युट्रियन्स याची गरज आहे.
हम्म. हम्म.
तर त्याप्रमाणे आपल्याला त्या स्त्रियांना ते प्रोव्हाइड करायला पाहिजे, द्यायला पाहिजेत. सोबतच प्रोटीन, चांगलं प्रोटीन असलेलं डाएट असायला पाहिजेत, म्हणजेच सकस आहार हवा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि काही स्त्रियांमध्ये जर फारच जास्त प्रमाणात ऑस्टिओपोरोसिस म्हणजे घडा हाडांची ठिसूळपणा झाला असेल तर आता नवीन म्हणजे बऱ्याच वर्षापासून असलेले टेरिपॅरेटाइड नावाचे इंजेक्शन्स आहेत की असे ड्रग्ज आहेत की त्यांना आपण त्याची घनता वाढवू शकतो.
बिलकुल सर, आता आपल्या भागामध्ये समृद्धी महामार्ग झालेला आहे आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण जे आपल्या या समृद्धी महामार्गावरती वाढलेलं होतं ते आज कुठेतरी कमी होताना आपल्याला दिसतंय का? किंवा मग हे ऍक्सिडेंट जे आता नॉर्मल रोडवरती पण होत आहेत, तर हे ऍक्सिडेंटचं कारण काय असू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
हो, आता समृद्धी महामार्गाबद्दल जो आपण प्रश्न विचारला तर सुरुवातीच्या पहिल्या चार महिन्यात जे ऍक्सिडेंट झाले, व्हेक्युलर ऍक्सिडेंट झाले, तर याचं प्रमाण फार जास्त प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रमाणात होतं.
हम्म. हम्म.
आणि बरेच ऍक्सिडेंट हे मेहकरच्या आजूबाजूला, जालना ते मेहकर या दरम्यान बरेच ऍक्सिडेंट झाले आणि त्यातले बरेच पेशंट माझ्याकडे आले रात्री एक वाजता, दोन वाजता, काही वेळा काही पेशंट मृत अवस्थेत सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत आणि काही पेशंटला अनफॉर्च्युनेटली आम्ही वाचू शकलो नाही.
हम्म. हम्म.
असे सुरुवातीच्या काळामध्ये हा प्रकार झालेला आहे.
हम्म.
तर त्याचं सुर कारण तर मला असं वाटत होतं की सुरुवातीच्या टाइमला समृद्धी महामार्ग आहे, तिथं गाडीचा स्पीड हा फार महत्वाचा, तर खूप जास्त प्रमाणात ओव्हर स्पीडिंग केल्यानंतर ह्या घटना घडल्या असाव्या.
हम्म. येस. हम्म. हम्म, हम्म.
आणि ओव्हर स्पीडिंग झाल्यामुळं म्हणजे एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ अशा स्पीडनं चालल्यानंतर हे हाय वेलॉसिटी ट्रॉमा झाले आणि त्यांना काही लोकांना आपले जीव गमवावे लागले. पण आता ह्या चार महिन्यामध्ये त्यानंतर चार महिन्यानंतर थोडं ह्याचं प्रमाण कमी होत गेलं, कारण लोक अवेअर झाले.
येस.
मधातच आपण जर रोड हिप्नॉटिझम वगैरे याचा विषय ऐकलेलाच असेल, म्हणजे झोप लागणे ड्रायव्हिंगच्या दरम्यान, तर तो सगळ्यांना लोकांना अवेअर झाला आणि प्रत्येकाने जे ॲडव्हेंचर्स म्हणजे ओव्हर स्पीडिंग करण्याचे ॲडव्हेंचर्स हे बंद केले आणि ट्रॅफिक नियम पाळले, सीट बेल्टचा यूज केला, तर हा प्रमाण ॲक्सिडेंटचा प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेला असं दिसते.
हम्म, हम्म. हम्म. बिलकुल, म्हणजे अर्थात समृद्धी महामार्गाची सवय लोकांना झाली आहे धीरे धीरे.
हो, निश्चित निश्चित.
आणि सर आता मला हे विचारायचं, आता आपल्या पंधरा वर्ष झालेत हॉस्पिटलला, त्या पंधरा वर्षांमध्ये आता बरेचसे असे लोक येतात की ज्यांची परिस्थिती नसतं ते ऑपरेशन करण्याची, जे ऑपरेशन करण्याचा सल्ला तुम्ही देत असता, तर अशामध्ये काही योजनां थ्रू आपण ट्रीटमेंट ऐकलेली आहे, तर अशी काही योजना आहे जी की आपल्या हॉस्पिटलमध्ये रन होते?
हो. हो, आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना ही रन केली जाते.
बर.
ही आपण योजना मातोश्री हॉस्पिटल पंजाब शेजवळ यांच्या हॉस्पिटलला अवेलेबल आहे आणि तिथं ऑर्थोपेडिक पॅनलवर मी वर्क करतो.
बर.
पर्टिक्युलरली माझ्या हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट करून नाही करत तो तो पंजाब शेजवळ यांच्या मातोश्री हॉस्पिटलमध्ये योजनेमध्ये ॲडमिट करून अशा पेशंटना योजनेचा लाभ दिला जातो.
अर्थात म्हणजे तुम्ही या योजनेथ्रू पण ट्रीटमेंट तर श्री हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत पण तुमच्या जे काही हाडांचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती उपचार उपलब्ध आहेत.
ट्रीटमेंट करता, हो.
आणि सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जी एम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, मेहकर आणि आजूबाजूतील लोक पण आपल्याला बघतायत. काय संदेश द्याल, एक ऑर्थोपेडिक डॉक्टर म्हणून काय मार्गदर्शन कराल?
तर सर्वप्रथम तर मी सांगू शकतोय की हे जे आज वाढलेले ॲक्सिडेंटचे प्रमाण आहेत किंवा होणाऱ्या ज्या इंजुरीज आहेत, या इंजुरीमध्ये काही लोकांना आपल्याला हात गमावं लागतात, काही जणांना पाय गमावं लागतात, कोणांना हेड इंजुरी होते. हे जर पहिल्यांदा आपल्याला टाळायचे असेल तर आपल्याला एक जबाबदार नागरिक व्हायने आवश्यक आहे. म्हणजे आपण ट्रॅव्हलिंग करताना, रोडवरून जाताना नियम पाळणे गरजेचे आहे आणि हे नियम पाळत असताना कुठे सीट बेल्टचा वापर करायला पाहिजे, हेल्मेट असेल तर टू व्हीलरवर हेल्मेटचा वापर करायला पाहिजे. त्यानंतर ट्रॅफिकच्या नियमाचं उल्लंघन व्हावे नाही. आपल्या गाडीचे कंडिशन्स व्यवस्थित आहे का, आपल्या व्हेकलच्या कंडिशन्स वे व्यवस्थित आहे का, ह्या गोष्टीवर सर्वप्रथम आपण लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून हे ट्रॉमास थांबतील. काही जसे प्रोफेशनल इंजुरीज आहेत किंवा कुठं म्हणजे कोणत्या एखाद्या कंपनीचे रोड साईडवर ॲक्सिडेंट होणारे इंजुरीज आहेत, ते टाळण्यासाठी जिथं सेफ्टी बेल्टचा यूज होतो, हेल्मेटचा यूज होतो, तसा करायला पाहिजे, जेणेकरून हे इंजुरीज कमी होतील.
तर ऍक्सिडेंटचं प्रमाण का बरं वाढते आहे आणि त्याला आळा घालण्यासाठी आपण काय करू शकतो, कुठले वाहतुकीचे नियम आहेत जे आपण पाळायला पाहिजे, सीट बेल्ट झालं, आणखीन सिग्नल झालं, अशा प्रकारच्या अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींना अनुसरून त्या नियमावलीचं पा-, पालन करूनच आपण आपली गाडी चालवायला पाहिजे, जेणेकरून येणारे धोका, येणारा ऍक्सिडेंट आपल्याला टाळता येतील. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जी एम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर सुधीर पाखरे सर. तर आपण बघितलेलं आहे की Shri hospital accident and trauma care centre इथे काय काय उपचार उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत सुद्धा इथे उपचार उपलब्ध आहेत. तरी सुद्धा तुम्हाला आणखीनही माहिती अ, लागत असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. ऍड्रेस सुद्धा खाली मेन्शन केलेला आहे. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.